अशी गावरान मस्ती.
सांगायचं होतं आपल्याला, पण तो काय म्हटला, संध्याकाळच्या दिवशी आलो की मग आपण तिथून जाऊ म्हटला.
संध्याकाळच्या दिवशी आला. अरे काय बोलतो कमल्या, त्याला आधी आदल्या दिवशी सांगितलं आपण यायला. हा पांचाडपणा करतो काय मग तो तेच कायमच झालेलं तो हे.
ही साडी आहे ना छान दिसती, पण त्या दिवशी ती पिंक घातली होती ना, काय दिसत होती ती साडी भारी. लोक असे नुसते भीर भीर बघत होते हो नुसते.
हा. माझ्या सगळ्या साड्या छानच असतात.
हा.
अय श्याम भाई, कुठं?
कसं
आणि बर का, आता ह्या दिवाळीला काय करा माहिती का, अशी चॉकलेटी कलरची साडी.
चल श्याम.
अय,
ओ श्याम शेठ, हॅलो.
बघ ना बी हो.
बघ ना राव.
अय अय सॅम, अय सॅम, अरे कमून इकडे तिकडे चालला, जरा रिक्षाकडे बघायचं, धंदा करायचा आपला, भाडं आहे रिक्षाला.
श्याम भाई काय रे कुठं? मग
किती वेळा फोन झाले मला माहिती आहे का त्या समोरच्याचे, रिक्षा आहे का रिक्षा आहे का, तू कुठे हिंडतो रे?
रिक्षा बंद आहे आज.
अरे दादा पोटा पाण्याचा विचार कर, घर लेकर.
जा सांगितलं ना तुला रिक्षा बंद आहे.
अरे
होय, अरे पण चल ना पण तू. होय
श्याम,
सॅम आहे भाऊ.
अरे हे कमले, अरे काय भानगडी हा?
होय, याचे भाव चांगलाच वाढले हा.
आता याचा ना भाऊ एकत्र करू आपण, थांबाच. चल.
चांगलं गुलू गुलू गप्पा मारत चाललाय राव.
लय गाडी खराब झाली जरा.
ओ चेअरमन, चेअरमन,
अरे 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 बरं झालं तुम्ही, मला जरा बाहेर जायचं आणि गाडी धुवायची. एवढी गाडी पटकन धुवून काढा बरं, मला जरा पुण्याला जाऊन येते.
आईला आम्ही तुमच्याकडे कोणत्या कामासाठी आलो तुम्ही? आम्ही गाडी लावून राहिलो राव तुम्ही.
हा ना राव.
हा?
एवढं काय अर्जंट काय माहिती तुम्हाला? पैसे तर नाही लागत.
पैसे आम्हाला रुपये नको तुमच्याकडून.
बरं ठीक आहे ठीक आहे, चल बोल काय काम.
पैसे नको राव. त्या गावामध्ये आता आम्ही दोघांनी स्वतः आमच्या डोळ्यांनी पाहिलं राव, सुजाताबाईला सॅमला.
सुजाताबाईला आणि श्यामला
हा
हा,
आता काय कामानिमित्त भेटले असं
कामानिमित्त एवढं
कामानिमित्त हो इतका गुलू गुलू बोलत होता, आम्ही त्याला आवाज देतोय, बोलतोय, आमच्याकडे बघा ना बी, इतका त्याचा भावन तोरा बदललेला होता की विचारतो सोय नाही. त्याचं नक्कीच आहे ना 100% साठ
म्हणजे
काहीतरी विषय आहे.
विषय जरा तुम्हाला खतरनाक वाटतोय का?
लोट झालेलं आहे, खतरनाक झालेलं आहे सर तुमचं.
मग
त्यांनी ना
म्हणजे पार्टी चेंज झाल्यासारखी वाटते का?
पार्टी चेंज झाली, कट
सुजाताबाईने तुमचा पत्ता कट करून टाकलेला आहे.
असा होऊ शकत नाही. ओके ओके ओके, मी एक नंबर सुजाताबाई.
हा
अहो असाच आहे, आम्ही काय खोटं सांगतो का
मग
थांबा थांबा
तुम्हाला?
डोळ्याने
थांबा थांबा
तुमचे
बघितलं आम्ही.
थांबा.
कार्यकर्ते आहेत आम्ही, आम्हाला नाही वाटत तुमचं असं काय.
हा हॅलो, कुठं आहेत बाई तुम्ही? तुमच्या मळ्याकड आणि लय मध्ये. बर, आणि सोबत कोणी? श्याम. श्याम बर का? बर, त्याची रिक्षा आमच्याकडे काय गाडी नव्हती का? बरं बरं ठीक आहे ठीक आहे. हा नंतर विषय बोलतो, हा नंतर बोलतो तुमच्यासोबत.
बघा बघा सॅम सॅम, आम्ही खोटं बोलत होतो का?
कसं वाटलं आता ऐकून? आम्ही खोटं बोलत होतो का?
हॉकी स्टिक काढा, कोयते काढा, श्यामला पोत्यात घालून मळ्यात नेऊन, नाही तर आपल्या तिकडे तालमीत नेऊन आहे ना फुल रेटायचं आहे.
हॉकी स्टिक चेअरमन, हे करून काहीच होणार नाही.
त्याची एक काम करा, आपण काय करू, गावात असा बोबाटा करायचा, सुजाताबाईचं चेअरमनचे झंगाटे, त्यांनी काय होईन हो, सात बाऱ्यावरती तुमचं नाव कन्फर्म होईन.
मग काय करायचं? मग येणी काय होईल?
त्या प्लॉट कडे ना कुणी बघायचं बी नाही. हे सॅम सारखे थुतर मातर लोक आहेत ना, ते तर नाद करायचं नाही. अरे जिथं चेअरमनचा विषय तिथं आपल्यासारखे डोकं लावू नये म्हणतील.
जा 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 जा. हा, चेअरमनचा विषय तिथे दुसरे कोणी नाक खुपसणार नाही.
कळलं?
नाही.
गावात दौंडी पिटवा, कांड्या पिकवा, काय लागेल तिकडे बाभाटे करा, फोटो छापा, व्हॉट्सअप, युट्यूब, काय असन ते तिकडं नुसता बोबाटा नुसते आपल्या मेसेजवर मॅसेज.
हा हम्म ती जबाबदारी तुम्ही, अहो ती चेअरमन तुम्ही जबाबदारी आमच्यावर सोपवा राव.
सोशल मीडियाचा वापर करणं असं वाटलं पाहिजे की पार हे घट्टच आहे, म्हणजे कोणी तिथं बाबा कोणी नाक खुपसणार नाही.
नाही.
चला सुटा.
नाही. हा.
हा, एवढं करा, 2 दिवसानंतर पार्टी जेवायला ढाब्यावर.
वा वा वा, धन्यवाद.
हा, हा, घ्या असं. श्याम बघतोस तुझ्याकडे आता.
हो सरपंच, हो सरपंच, तुम्हाला कळालं का गावात?
का रे, काय झालं? काय?
अहो काय बोबाटा चाललाय त्या चेअरमनचा.
चेअरमनचा?
आता काय सांगायचे, चेअरमनचा आणि सुजाताबाईचा अख्ख्या गावात कोणत्या गल्लीत गेलं का त्यांचंच नाव, कोणत्या गल्लीत गेलं का त्या हापशर बाया पाणी भरीत होत्या तिथं ह्या दोघाचा चेअरमनचा आणि सुजाताबाईचा विषय.
आयला मला असा अंदाज होता बरं का, शंका होती, पण खरं असलं असं वाटत नव्हतं. मी आपलं टोमणे मारायचो सुजाताबाई वरून.
नाही नाही, आलं लय बेकार चाललंय त्यांचं गावात, कोणाच्या तोंडात तेच नाव आहे चेअरमनचं आणि सुजाताबाईचं. बघा राव काहीतरी करा ते.
एक काम कर, चेअरमनला कुठे भेटलेत म्हणा, सरपंचाने बोलिलंय.
हा
हा आहे का नाही?
ठीक आहे, ठीक आहे, मी सांगतो.
बघतो मी काय करायचं ते, काहीतरी करावंच लागत.
हो हो हो, या तेवढं म्हणाव.
कशी चिक्क मोत्याची माळ होती गतीस तू सरपंच.
काय करावं बरं?
ओ सरपंच, अहो गावात काही गलबलाट चालू आहे, काय चर्चा चालू आहे, आली का नाही कानावर?
का रे, तू ते सुजाता चेअरमन विषयीच बोलतो काय?
हा, अहो मी ऐकलंय ते गोव्याला बी जाऊन आले, 7 दिवस 6 रात्री.
काय राव, काय बोलतो?
हा पॅकेज घेतलं होतं ना.
पॅकेज घेतलं होतं काय?
आता आहे ना लग्न करणार आहे, जेजुरी, तुळजापूर, अक्कलकोट, गाणगापूर असं सगळे ते दर्शन करायला बी जाणार आहे.
त्यांना सांगा मोरगाव बी राहायला मधी.
हा सांगतो ना.
हे पण जे चाललंय ते चुकीचं चाललंय राव गंठन. हे असं नाही व्हायला पाहिजे राव गावामध्ये. ह्या त्यांच्या एका निर्णयामुळं गावात दोन संसार उद्ध्वस्त होऊ शकतात.
हा
हे संसार वाचले पाहिजेत कुठंतरी.
आता काही ते करावं लागेल सरपंच.
एक काम कर गंठ्या, तू इकडे कळालं का?
हा असं होय, ओके जाऊ का,
हा, तू तेवढंच कर. बघ आता उद्यापासून बोबाटाच बंद होईल.
निघतो मी.
हा, जा लगेच पहिल्या गाडीत जा. हो चेअरमन, अहो काय अवस्था करून घेतली तुम्ही?
सरपंच बसा, जगून वाचून आलाय चेअरमन आज, जगून वाचून.
हा, काय झालं काय नेमकं?
काय झालं आमच्या चेअरमन बाईचा पराक्रम आहे यो.
नेमकं काय झालं त्याची विचारतोय मी.
काय कुठून कशी आकाशवाणी झाली आणि आमच्या सुजाताबाईचा सगळा बोबाटा चेअरमन बाईच्या अंगावर कानावर गेला. हे इथं सँडल बसलाय इथं, हा इकडून कोल्हापुरी चप्पल हे तांब्यात असे फेकून आणलेत पाठीमाग बाबा.
तो सँडल आहे काय? हा हा दिसतोय, तांब्या बी दिसतोय, एवढा गोळा आलाय मागून.
अयो अयो, लय लय बेकारी केली तिने. बाई स्वतःच्या हाताने स्वतःच कुकुपुशीत होती.
अहो पण या हाताला काय झालं हे झालं?
हात अयो कुटीच घालीत होती, कुटी कुटी म्हणजे चालू करून बळच आलोय, बळच सरपंच, हात वाचीला मी हो.
अहो पण एवढा सगळा राडा झाला, नेमकं कशामुळे झाला, काय झालं?
अहो मी म्हणतोय ना, बाईच्या कानावर आकाशवाणी कुठून झाली काय नो. ती म्हणली सुजाताबाई सग तुम्ही हिंडातात, बुवा भटा झालाय, ठाकूरच करते मला तुमच्या शोलेतला ठाकूर. हात काढीत होती. बरं पळून आलो मी, जगून वाचून आलोय म्हणून देवाच्या दारात बसलोय. हो.
आईला मला एक गोष्टीच हसू येते राव. हा तुमचं जर ठाकूर झाला असतं तर मग सकाळचं काय झालं असतं?
बियाम्या ठेवला असता रामू चाचा, एक तुकडं दिला असतं त्याच्या नाव करून, पण पियाम्याला रामू चाचा गेला असता.
आणि कमल्याला?
कांबल्याला बी ती शिफ्ट वर ठेवले असते दोघ, सकाळी एक आणि संध्याकाळी एक. कार्यकर्ते आहेत आमचे, तेवढा भरोसा आहे त्यांच्यावर.
हा मग आता आहे ना एवढं सगळं झालंय रामायण.
हा.
हा तर आता आहे ना तुम्ही त्या सुजाताबाईचा नाद सोडून द्या, म्हणजे परत तुमचा संसार धोरणावर येईल, गाडी रोडावर येईल.
100% सुजाताबाईचा नाद आता सोडणार, पण परवापासून.
येतो उद्या काय आहे?
उद्या तो श्याम धरून रेटायचा आहे मला एकदा.
अहो आता सुजाताबाईचा नाद सोडल्यावरती सॅमन सुजाताबाईचं काय घेणं राहिलं तुम्हाला?
सुजाताबाईचं श्यामन सुजाताबाईचं काय घेणं राहिले?
मग
श्याम रेटायचा आहे, पण त्यांनी सुजाताबाईकडे कस काय बघितलं?
म्हणजे अजूनही सुजाताबाई तुमच्या डोक्यातून जात नाही. म्हणजे आता मला पुन्हा एकदा बाई साहेबाकडे जाऊन काडी लावा लागेल आजच्या सारखी.
पुन्हा एकदा जाऊन बाई साहेब काडी लावा लागेल.
मग
म्हणजे सरपंच ही आकाशवाणी म्हणजे तुमची होती काय? सरपंच बरोबर काडी लावली. सरपंच दोस्त दोस्त ना रहा, प्यार प्यार ना रहा, सुजाता बाई हमें तेरा ऐतबार ना रहा.